नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. Bigg Boss Marathi season five ह्या घरामधील सगळ्यात मोठी बातमी सध्या समोर आलेली आहे. तर ही बातमी खूप धक्कादायक असणार आहे आणि प्रेक्षकांना खूप मोठा धक्का बसणार आहे. ही आजपर्यंतची सगळ्यात मोठी बातमी होणार आहे. तर ही बातमी आहे इक्वेशनची. तर मिडवीक इक्वेशन हे सध्या सुरू होतं आणि ज्यांना जास्त वोट असतील ते सदस्य घरामध्ये सेफ असतील असं बिग बॉसने सांगितलेलं आहे. तर सगळ्यात कमी वोट हे अंकिताला पडलेले आहे आणि अंकिताला घराच्या बाहेर काढण्यात आलेलं आहे. बिग बॉसने हा खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. यावरती मात्र प्रेक्षक आता भडकताना दिसणार आहेत. बिग बॉसच्या घरामध्ये अंकिताला सतत चुकीचं दाखवण्यात येत होतं आणि हे प्रेक्षकांनासुद्धा मान्य नव्हतं. तिला सतत कोणती ना कोणती चूक तिची समोर बिग बॉस आणत होते, कारण बिग बॉसचा हा प्लॅन होता अंकिताला चुकीचं दाखवून घराच्या बाहेर काढायचं आहे. बिग बॉसने हा खूप मोठा धक्कादायक निर्णय घेतलेला आहे आणि घरातल्या सदस्यांना देखील हा धक्का लागलेला आहे. हा एपिसोड तुम्हाला आज संध्याकाळी पाहायला मिळेल. आज संध्याकाळी पाहायला विसरू नका. आणि अंकिताबरोबर बिग बॉसने बरोबर केले की चुकीचे केले हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर वाटतं की हे खूप चुकीचे केले, कारण ही बातमी देताना मलासुद्धा खूप वाईट वाटत आहे. अंकिता वालावलकर ही खूप छान खेळाडू आहे आणि तिने बिग बॉस जिंकायला हवं होतं असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.